शिमला मिरचीचा प्लॉट आहे. शेडनेट वरती बघत आहात तुम्ही. बांबू शेडनेट हा प्रकार आहे. साधारणतः 1 एकरचा प्लॉट आहे हा. जिकडे बघेल तिथे शिमला मिरचीच दिसत आहे. अतिशय योग्य व्यवस्थापन, थ्रिप्स माइट्स कंट्रोल आहे. सेटिंग पण बघू शकता तुम्ही, अशा प्रकारची सेटिंग आहे. साधारणतः अर्धा ते 1 किलो माल सेट झालेला आहे. पहिली बांधणी पूर्ण केलेली आहे. 2 ते 3 फुटे, 3 फुटे तर वरती दोन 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 बांधणी केलेली आहे प्रत्येक झाडाला. केबल टाय लावली मस्तपैकी. माल पण चांगल्या रीतीने सेट झालेला आहे. बचाटा ही कलर कॅप्सिकम आहे. सध्या कलर कॅप्सिकम आपण बघू शकतो. कलर कॅप्सिकम आहे. कलर कॅप्सिकममध्ये 2 व्हरायटी आहेत, बचाटा इन्स्पिरेशन येलो आणि रेड. प्लॉटचे योग्य नियोजन आहे. हार्वेस्टिंगला आत्ता टाईम आहे साधारणतः 1.5-2 महिन्याचे झालेले आहेत. आता अजून 1 महिनाभर टाईम आहे. आपण तिकडे जाऊ. ही व्हरायटी रेड कॅप्सिकम आहे, लाल. तुम्हाला आत्ताच सुरुवातीला दाखवली ती पिवळी होती. याची वाढ भरपूर होत आहे. आत्ता सध्या कमरेच्या वरती छातीपर्यंत ही वाढ झालेली आहे. आणि अशा रीतीने इथे बघा तुम्ही, मालाची सेटिंग पण चांगली झालेली आहे. 1 2 3 4 5 6 7 7 ते 8 फ्रूट्स डेव्हलप झालेले आहेत. खालच्या विभागामध्ये हा बघा 4 क्यूबचा नाही, 1 2 3 3 क्यूबचा आहे, सर्वात मोठा असा 3 क्यूबचा आहे. ह्याच्यामध्ये वर खालती पण झाली आहे, वरती थोडाफार आहे, थोडीफार ड्रॉपिंग दिसते. हा कारण की खालच्या मालाला पोचण्यासाठी वरची ड्रॉपिंग थोडीशी मधल्या काळामध्ये झाड करत असते स्वतःहून. खालचा माल पोसत असतो, मग परत खालचा माल हार्वेस्टिंग झाला की परत वरचा माल सेट होत असतो. अशा प्रकारची कळीची ड्रॉपिंग आपण बघू शकता. म्हणजे हे साहजिकच आहे, हे ह्या व्हरायटीला असंच असतं की सुरुवातीला माल तळामध्ये भरपूर लागतो, नंतर थोडीशी ड्रॉपिंग करतं झाड ॲटोमॅटिक. हे तुम्ही अशी बघू शकता, ही कळीची, हे जे कळे आहेत ड्रॉपिंग केलेलं, ते ड्रॉपिंग होतच असतं. याच्यामध्ये प्लांटचं न्यूट्रिशन पण खूप महत्त्वाचं आहे. साहजिकच हे 20 ते 22 हजार प्लांट्स बसवले आहेत एवढ्या ह्याच्यामध्ये. मस्त अतिशय बांबू पद्धत आहे ना, शेडनेटवरून टाकलेली आहे. त्याच ताराचा वापर करून त्यांनी त्याच ताराचा आणि बांबूचा वापर करून योग्य प्रकारे नियोजन केले आहे. चला मग असेच नवीन नवीन तुम्हाला पिकांबद्दल आणि शेतीमधील माहिती तुम्हाला इथून पुढे मिळत राहील. याचे आपण कलर आल्यानंतर पण आपण टाकू, आपण नवीन व्हिडिओ टाकू. तोपर्यंत धन्यवाद.